नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या अठरा मेला माननीय श्री अजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य ओपन bailgadasharyat स्वाभिमानी केसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, मैदानाचं ठिकाण आहे विजोरी पुणे पंढरपूर हायवे, निमगाव फाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोर सोलापूर येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होत आहे. त्याच्यामुळे या मैदानात अ, रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो येथीलच. प्रथम पारितोषिक आहे एक लाख एकावन्न हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एक लाख रुपये, तसेच तृतीय पारितोषिक एकाहत्तर हजार रुपये आणि पुढील मित्रांनो एकूण सात पारितोषिकं मित्रांनो चांगली अशी पारितोषिकं आहेत या मैदानाला. त्याच्यामुळे या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसतील. तसेच मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. तर मित्रांनो, आपण आता बघणार आहोत या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे. नक्कीच टॉपच्या नंदी येतील. चला तर बघूया या मैदानातील काही टॉप पैरे. पहिलाच मित्रांनो या मैदानातील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. आत्ताच झालेल्या अध्यक्ष केसरी मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलेला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत शकतो चालू सीझनमध्ये मैदानात गाजवणारा कारोंडा एक्सप्रेस चिक्या. जेव्हा जेव्हा आज जोड पाळला आहे तेव्हा तेव्हा हा जोड गुलालात राहिला आहे. टॉपचा स्पीड आहे मित्रांनो चिक्याला आणि लखनला आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो नियोजन होत असतं या जोडीचं. आपण जर बघायला गेलो तर आत्ता झालेल्या अध्यक्ष केसरी मैदानात अ, बाईजा आणि लखन ही सुपरफास्ट जोडी पळाली आणि पुन्हा एकदा मित्रांनो मनोहर दादा लखनचं टॉपचंच नियोजन करतात. त्याच्यामुळे चिक्या आणि लखन हा एक संभावित आणि टॉपचा पायरा येणाऱ्या या मैदानामध्ये आपला नक्कीच दिसू शकतो. अ, नक्कीच टॉपचा स्पीड लागेल या जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत असू शकतो कोरेगाव हिंद केसरी एक नंबरचा मानकरी चचेगावचा जलवा. मित्रांनो, जलवा आणि अर्जुन ही एवन जोडी आपला या स्वाभिमानी केसरी मैदानात दिसू शकते. टॉप टॉपचा स्पीड लागेल या सुद्धा जोडीला आणि हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये दोन्हीसुद्धा नंदी चांगलेच मैदानं गाजवतात आणि हा जर पायरा झाला तर नक्कीच यासुद्धा जोडीला जबरदस्त असा स्पीड लागेल मित्रांनो. त्याच्यामुळे हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पाळणारा विठ्ठल नानांचा तेजा. मित्रांनो, घरनिकीच्या राजाचा कमबॅक मित्रांनो कालच्याच मैदानात झाला होता. सूर्याच्या वाडीला एक दुसरा एक बैल मित्रांनो काल मैदान संपन्न झालं होतं. या मैदानामध्ये गट क्रमांक अठरामध्ये मित्रांनो घरनिकीचा राजा गटपात झाला होता. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला राजाची हार झाली होती, परंतु आत्ताच मित्रांनो दुखापतीनंतर राजा मैदानात आला आहे. त्याच्यामुळे नक्कीच कमबॅक करेल या मित्रांनो स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये. तेजा आणि राजा ही सुद्धा एक एवन जोडी आपल्याला दिसू शकते. याच्या आधी जोडी पळाली आहे तेव्हा या जोडीने फायनलचा गुलाल घेतला आहे. त्याच्यामुळे टॉपचा स्पीड आहे मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदींना हा सुद्धा आपला पायरा दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय अमित शेठ पाटील सुपणे यांची टिटवी आणि त्याच्यासोबत असू शकतो पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, टिटवे आणि मथुरची आत्ताच मुंबईमध्ये मित्रांनो हार झाली होती, परंतु मित्रांनो टिटवे आणि मथुर जेव्हा जेव्हा पळतात तेव्हा मित्रांनो या जोडीचा विजयच असतो. हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानामध्ये नक्कीच मित्रांनो जेव्हा ही जोडी पळेल तेव्हा ही जोडी कमबॅक करेल. आणि मित्रांनो आपण बघायला गेलो तर टिटवीचा दोन्हीकडे नियोजन असतं, मुंबई बिंजोडलासुद्धा आणि घाटावरती सुद्धा. तर मित्रांनो या मैदानामध्ये टिटवी जर आला तर कोणासोबत दिसू शकतो, तर पिंटू शेट मोडक वडकी यांच्या कॉकटेल उर्फ सुंदरसोबत आपल्याला दिसू शकतो. चांगला आणि तुफान असा स्पीड लागेल मित्रांनो या जोडीला, कारण दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, चालू सीझनमध्ये मैदानात गाजवणारा पृथ्वीराजदादा खुटवळ यांचा बैजा आणि त्याच्यासोबत असू शकतो. चालू सीझनमध्ये मित्रांनो टॉपमध्ये पळणारा सलग नऊ मैदानामध्ये या सीझनला ज्याने एक नंबर केला होता असा अमित शेठ भाडले यांची नवीन खरेदी चिमण्या. मित्रांनो कालच या जोडीमध्ये मित्रांनो एक मैत्रीपूर्ण लढत झाली होती. बैजा आणि लखन्या अध्यक्ष केसरी मैदानात एक नंबर केला होता, तर मित्रांनो त्याच मैदानामध्ये दोन नंबर केला होता उत्तम शेठ गवळी यांच्या रायनाने आणि सोबत होता तो चिमण्या. मित्रांनो काल ही जोडी विरोधात पळलेली होती, परंतु मैत्रीपूर्ण लढत झाली होती. आणि मित्रांनो हे दोन्हीसुद्धा नंदी आपण बघायला गेलो तर एका पायऱ्यामध्ये जास्त दिसतात, त्याच्यामुळे या येणाऱ्या मैदानामध्ये देखील चिमण्या आणि बैजा हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय विदर्भ एक्सप्रेस महाराज आणि त्याच्यासोबत असू शकतो. चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा बावधनकरांच्या आन बान शान बावधनकरांचा लक्ष. मित्रांनो महाराजने सुद्धा मित्रांनो आत्ताच बकासूरसोबत एक नंबर केला होता. तसेच मित्रांनो लक्षसुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतं. फुल टॉपचं स्पीड आहे मित्रांनो. महाराजला फक्त गाडी दोन वेळा फॉल झाली, त्याच्यामुळे मित्रांनो कमबॅक होत नव्हता, परंतु शेवटी बकासूरसोबत महाराजचा कमबॅक झालाच. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय वेगाचा शेवट म्हणून ज्याची अखंड महाराष्ट्रामध्ये ओळख असा पैलवान अभिजित भैया पवार यांचा पंचमिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट. मित्रांनो यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. बुलेटला सुद्धा मित्रांनो तुफान स्पीड आहे आणि सर्जासुद्धा मित्रांनो मागच्या मैदानात जरी सर्जाची हार झाली असती तरी मित्रांनो सर्जा पण लवकरच कमबॅक करतो, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित पायरा आपल्या या स्वाभिमानी केसरी मैदानात नक्कीच दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागेल यासुद्धा मित्रांनो जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय सध्या घाटावरती ज्या नंदीची चर्चा आहे असा दिवाण्या थ्री झिरो थ्री फाय आणि त्याच्यासोबत असू शकतो जगदीश बापू शिंदे आणि ओमकार यांचा कालेज पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि या येणाऱ्या मैदानात नक्कीच हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. तुफान असा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरची एवन जोडी शाकीर पठाण यांचा घरचा साज सम्राट आणि राजा. मित्रांनो, आपण बघितलं मागच्या दोन तीन मैदानात ही जोडी आपल्याला दिसली नाही, परंतु मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये ह्या जोडीचं नियोजन असतं. घरचा साजच मित्रांनो मालक पळवतात. त्याच्यामुळे वडगावचं मैदान असेल पाच लाखाचं, त्याच्यानंतर पुन्हा एकदा तीन लाखाचं मैदान गाजवलं. दोन्ही मैदानामध्ये या जोडीने एक नंबर केला होता आणि भरपूर अशी चर्चा आहे सध्या या जोडीची. त्याच्यामुळे मित्रांनो ही सुद्धा जोडी आपला या स्वाभिमानी केसरी मैदानात नक्कीच एका पायऱ्यात दिसू शकते. पुढील नंदी तुम्ही बघताय मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरी एक नंबरचा मानकरी स्वराज एट फाय फाय आपला कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो आत्ताच झालेल्या कालच्याच अध्यक्ष केसरी मैदानात ज्या जोडीची सेमीमध्ये मित्रांनो हार झाली होती, असा हरणे आणि स्वराज हीच जोडी मित्रांनो आपला पुन्हा एकदा आपला पलटण दिसू शकते. तुफान असा स्पीड लागला होता मित्रांनो गटाला. मला वाटते गट क्रमांक काहीतरी बारामध्ये जोडी पाडली होती, परंतु मित्रांनो सेमीला या जोडीची हार झाली होती. परंतु पुन्हा एकदा स्वराज आणि द्वारलीचा हरण्या हीच जोडी आपल्याला या मैदानात दिसण्याची शक्यता आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा मित्रांनो पायरा आहे. पुढील संभावित पायरा मित्रांनो तुम्ही बघताय. त्याआधी मित्रांनो कालच बैलगाडी क्षेत्रामध्ये एक खूप दुःखद घटना घडली. आपल्या सर्वांचा लाडका त्रिशूल मित्रांनो आपला सोडून गेला. खरंच खूप वाईट घटना घडली. त्याच्यामुळे मित्रांनो या अठरा तारखेचं बकासूरचं नियोजन आहे की नाही याबद्दल मित्रांनो काहीच अपडेट नाही. परंतु मित्रांनो जर बकासूर अठरा तारखेच्या या मैदानात आला तर मित्रांनो बकासूरचं नियोजन नक्की कोणासोबत असेल? तर मित्रांनो आत्ता बिंजोडला जी मुंबईमध्ये जोडी पळाली, जरी या जोडीची मित्रांनो हार झाली असेल तरीसुद्धा तुफान असा स्पीड लागला होता दशम हिंदकेसरी बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा या जोडीला. मित्रांनो पुन्हा एकदा आता घाटावरती जोडी आपल्याला लवकरात लवकर दिसणार आहे एका पायऱ्यामध्ये आणि नक्कीच अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे. तर मित्रांनो या मैदानात नियोजन झालं तर घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर ही सुद्धा मित्रांनो एवन जोडी आपल्या या नामांकित अठरा तारखेच्या मैदानात दिसू शकते. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो बकासूर येईल की नाही याबद्दल काहीच अपडेट नाही, अपडेट आली तर नक्की व्हिडिओ बनवेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.